शुभ सकाळ मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला माझ्या घरच्या बाजूला जे परसवन असतं त्यामध्ये लावलेल्या झाडं दाखवणार आहे. जसं की पाठीमागे आंबे दिसत आहेत, ते दोन्ही आंबे हापूसचे आंबे आहेत. आंब्याचे झाड आहे मित्रांनो, हे दोन्ही कलम आहेत हापूसचे. व त्याचबरोबर तुम्हाला अजून काही झाडं आहेत ते तुम्हाला मी प्रत्यक्ष जाऊन दाखवतो. पाठीमागं हा इकडे शेकट आहे, त्याच्यानंतर हा इकडे बघा आंब्यांच्या बाजूलाच एक पेरू पण आहे तिकडे, पेरू आहे. आणि तिकडे छोटे छोटे अजून काही वेगवेगळी झाडे लावली आहेत ती तुम्हाला दाखवतो. हा इकडं पण आमचा गुरांचा वाडा आहे. आता गुरं सोडलेली आहेत त्याच्यातली, ते दोन बैल काहीतरी आहेत आतमध्ये, दोन बैल आहेत तिकडे. आणि हा इकडे बघा शेकट, शेकटावर शेंगा बघा किती आहेत वरती, खूप शेकट सारा धरलेला आहे. ह्या पहा इकडे तुम्हाला जवळ दिसतील इकडे, ह्या बघा ह्या सर्व शेकटाचे शेंग आहेत. वा इकडे पेरू पण आला, हे बघा दिसत असतील पेरूही तुम्हाला. बाजूलाच एक चिंचेचं झाड आहे,
आंबे बघितले
बघितलं. चला तुम्हाला आता मी दुसरं एक आंब व चिकूचं एक झाड आहे तेही तुम्हाला दाखवतो, बाजूलाच आहे. चला आता तुम्हाला इथे बघा एक आंब्याचं झाड आहे, मोठं कलम झालेलं आहे. आणि इकडे मित्रांनो आंबे धरत नाही, माहिती नाही का, काही फवारणीची गरज करावी लागत असेल तर तेही सांगा तुम्ही. बघा हा खूप मोठं कलम झालं आहे. याच्यावरती बघा ह्या कलमावर एक आंबा आलेला फक्तच.
मोठा झाला.
आणि आतमध्ये अजूनही आलेत, एक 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 कुठे ते कुठे आले. हा बघा दिसते दिसते.
दिसते की दोन दिसते.
हा एक लिंबाचं झाड आहे पण तो अजून येत नाही, माहीत नाही नक्की कोणते आहे.
हे समोर ते चिकूचं झाड, हे आपलं घेवडीचा वेल आहे. सर्व माकडं ठेवत नाही, पण इथे काय लावलं आहे ते माहीत नाही, बघूया तेही. हे मित्रांनो कढीपत्त्याचं झाड आहे. हे पहा इकडे, हे गावठी कढीपत्ता आहे, दिसत असेल तुम्हाला. हे बघा, अजून हे झाड खूप छोटं आहे, त्याच्यानंतर वाढल्यानंतर हे खूप मोठं होतं. चला तर मित्रांनो, आता मी तुम्हाला एक बाजूला असलेले झाडं दाखवतो थोडीशी, ते काय काय लावलेलं आहे त्यामध्ये. मित्रांनो आम्ही आता मित्रांनो त्या जागे एक छोट्याशा जागेत बघा की मी काय काय झाडं लावली आहेत तेही तुम्हाला दाखवतो. त्यामध्ये ऊस आहे, जास्वंदीचे वेगवेगळ्या कलरचे फुलं आहेत, पुन्हा गुलाबाचे फुलं आहेत, आंब्याचे कलम आहेत व काही कलम बाबांनी ते घरी बनवलेले आहेत. त्यात वांग्याची झाडं असं खूप काही लावलेलं आहे, तेही तुम्हाला दाखवतो. चला तर तिकडे जाऊया आपण. पण तुम्हाला मी आतून दाखवतो हे झाडं काय काय आहेत. केलीची झाडं आहेत त्याच्यामध्ये, जे आपल्याला मार्केटमध्ये मिळतात ती. त्याआधी तुम्हाला एक बघा साईडला एक छोटंसं परसव केलेलं आहे, त्यामध्ये एक वांग्याची झाडे लावलेली आहेत. हे बघा, वांगी पण आले त्याच्यावरती
हे बघ वांगी, वरची वांगी, हे मिरची.
दिसत आहेत. या साईडलाही वांगे आहेत. मार्केटतून आणण्याची काही गरज नाही आम्हाला, हे सर्व काही घरीच भेटते. शेकट्याच्या शेंगा, काही शेवग्याचे बघा शेंगा बोलतात, काही डांबे बोलतात. हा शेवग्याचं झाड आहे बाजूलाच. व हे मित्रांनो घरी कलम केलेले आहेत. हे बघा घरीच बांधलेले आहेत हे सर्व झाडं. हे जवळजवळ 20-25 कलम केले आहेत हे जास्त. ते समोर बघा मिरचीचं झाड आहे, त्यामध्ये खूप काही वेगवेगळे प्रकारचे पण अजून झाडं आहेत, पण ते दिसत नाही, एकदम गच्च झाले. म्हणजे काही फणसाचे झाड आहेत, काही चिंचेचे झाड आहेत, अजून तिकडे फुले पुढे पपईचं झाड आहे, तोही बघा तुम्हाला दिसत असेल. पहा इकडे पेरू आहे, हा बघा पेरू पण लागले त्याच्यावरती.
ते आंबा, हापूस आंबा.
हे मित्रांनो जेवढे कलम केले आहेत ना ते म्हणजे वेगवेगळे हापूस आंबे झाडांचे हापूस कलमांचे कलम बनवलेले आहेत. काही त्याच्यामध्ये जे गावठी चांगले आंबे आहेत त्यांचेही कलम बनवलेले आहेत. तर असेच खूप काही कलम बनवलेले आहेत. हे बाजूलाचे फुल झाड आहेत इकडे बघा. चला तर आता मी तुम्हाला जे आतमध्ये होते ना दाखवले होते ना ऊस कुठ ऊस आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पण मित्रांनो हे जे आपल्याला मार्केटमध्ये केले भेटतात ना त्यातली हे केली आहेत. हे बघा, त्यात बघा तुम्हाला यातले एक केले आलेली आहे तेही तुम्हाला दाखवतं. त्याच्यावर केली पण मस्त झालेली चांगली मोठी मोठी, ती कदाचित या पुढच्या 1-2 महिन्यामध्ये पिकतील. हा बघा, हा पण एक खूप मोठं केलीचं झाड झालं आहे. हे बघा कसे वेगवेगळे इकडे झाडं लावलेली आहेत. हा इकडे गुलाबाचं झाड आहे छोटंसं, लाल कलरचं गुलाब आहे याच्यावरती येतं फुल. हे बघा हे केली आहे इकडे केलीचं झाड पडू नये म्हणून त्याला मित्रांनो असे खांबे लावलेले आहेत दोन साईडने. तर हे बघ गुलाबाच्या झाडावर मित्रांनो फुलं बघा किती आलीत. हे इकडे कलर हे बघा, हे बघा हे सर्व मित्रांनो फुलं आहेत. हे घरच्या घरी सर्व फुलं भेटतात आपल्याला. झाडे खूप जोरात झालेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता बघा मी एक दाखवते घरी लावलेला ऊस. हे पहा मित्रांनो, हे आपण ऊस लावलेलं आहे आणि ते पण बघा ह्याच्यातले आम्ही मागच्या वेळी 2-3 ऊस तोडले होते. आता हे पुन्हा नवीन मोठे ऊस झालेले आहेत. हे पहा, आता हे जे 2 ऊस आहेत ना ते तोडायला झालेत, हा आणि त्याच्या खाली तो, ते ऊस आता खाण्याच्या लायकीचे झालेत, ते आता तोडू शकतो आपण. व हा येतो, हा नवीन थोडासा येतो आहे त्याच्यामध्ये त्याला अजून नाही लवकर तोडू शकत. हे बघा इकडे जास्वंदीचं झाड फुल आहे मस्त, एक गुलाबाच्या गोंड्यासारखंच मित्रांनो हे जास्वंदीचं झाड आहे. हे बघा इकडे तुम्हाला ते बघायलाही भेटेल. हे बघा हे पिंक टाईप आहे, डार्क पिंक कलरमध्ये. हे बघा ह्याच्यावरती 2-3 कळे आहेत अजून वेगवेगळे वरती.
जागा छोटीशी आहे, त्याच्यामध्ये खूप काही झाडं झालेली आहेत. आत्ता हा बघा एक, हा पण एक कलम आहे मित्रांनो, हा समोर आहे ना, हे बघा असं पूर्ण मोहर काले पडून गेले आहेत. हे बघा, माहीत नाही पण आंबे धरले नाही त्यांच्यावरही, खूप खूप काय म्हणजे आंबाच नाही धरला याच्यावरती. हे खूप मोहर आला होता पण सर्व मोहर गळून गेले. काही फवारणीची गरज असेल म्हणजे आत्ता तर नाही, पण कधी फवारणीची गरज, कोणती फवारणी करतात ते तुम्ही सांगा, जेणेकरून आंबे धरतील. हा इकडे दुसरा कलम आहे, ह्याच्यावरती थोडे आलेत, थोडे म्हणजे मोजून 10-15 10-12च आहेत. हे बघा, हा इकडे एक आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे अजून खूप बारीक आहेत. हे बघा इकडे पण आहेत. हे आपल्या इथे घर आहे पाठीमागे.